सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्र दालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
कारण माहेर आल्यानंतर जे प्रेम मिळतं ते प्रेम या ठिकाणी बघायला मिळतं. इथे येणारा प्रत्येक भक्त हाच सांगतोय की तुम्ही आमच्यावरती प्रेम केलं होतं आणि आता तुम्ही मातृत्व काय असतं हे काकांच्या माध्यमातून बघितलं. इथं ज्या वेळेला एखादी मुलगी माहेरी येते त्यावेळेला तिची आई तिच्यासाठी बरंच काही करते, भले घरात काही असो नसो सगळं तिच्यासाठी करत असते. आणि काकांनी आता तुम्हाला ते मातृत्व दाखवलं. इथं असणाऱ्या एकाही व्यक्तीनं न जेवता जायचं नाही हे त्यांनी सांगितलंय. त्यामुळे तुम्ही सगळेजण माहेरवासी, आता तुम्हाला मला हेच सांगायचं आहे, सगळेजण आले, सगळेजण सांगतायत की बाबा काकांनी खूप काही केलं, खूप काही केलं, पण काका जरा मी वेगळा आहे, मला वाटतं तुम्ही आम्हाला ओळखायला विसरला. मला नाही समजलं की हा हॉल का घेतला असेल. कदाचित तुमच्या मनामध्ये काही शंका होती का आमच्याबद्दल की बाबा मी एवढी माणसं जमणार नाही म्हणून? कशासाठी हा छोटासा हॉल घेतला? बाहेर उभं नाही, कारण मी मला बाबांच्या मार्फत फोन येत होता त्यावेळेला आम्ही अर्धा तास ट्रॅफिक मध्ये अडकलो, आमच्याकडे अर्धा पाऊण किलोमीटर पाठीमागे लावल्या आणि इथपर्यंत आम्ही परत आलो. आणि ह्या सगळ्या जनसमुदायाला लक्षात ठेवा काका, तुम्ही कस्तुरी मृग आहात, तुमच्या लक्षात येत नाहीये की तुम्ही काय आहात. इथं बसलेला प्रत्येक जण हे सांगतोय की तुम्ही आमच्यासाठी खूप काही आहात. या महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकणारा जर का नेता कोण असेल तर तुम्ही आहात, हे तुम्हाला सांगण्याकरता मी आज या ठिकाणी आहे. तुम्ही काय केलं हे सगळ्यांनी सांगितलं, परंतु आमच्याकडून तुमच्याकडून काय अपेक्षा आहे हे सांगायला मी या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. वाईट वाटलं तरी शिव्या द्या, परंतु नंतर आता काही बोलू नका. या ठिकाणी प्रत्येक जण येतो आणि सांगतो की काका तुम्ही जे कराल त्याच्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहे. नाही आहे काका, काही गोष्टी चुकल्या असतील तर त्या चुकलेल्या गोष्टींची बरोबर करण्याकरता परत एकदा मोडतोड करावी लागत असेल तर ती मोडतोड करा, म्हणजे मग सगळेजण तुमच्या सोबत राहतील.
अरे ज्या नेतृत्वानं आत्ताच आमच्या सरपंचांनी सांगितलं की ज्या नेतृत्वानं या ठिकाणी गडी बदलून गडी बदलून घेतल्यानंतर सुद्धा यश मिळत नव्हतं, त्या माणसाला पैलवान भेटला आणि यश मिळालं. त्या पैलवानाला सांगितलं जातं की जरा थांबा काका, जरा थांबा काका, जरा थांबा काका, आणि काका तुम्ही थांबताय आणि आमच्यासारख्या ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्यावरती प्रेम केलं त्या माणसांना घरात बसावं लागतंय. त्याच्यापेक्षा वेगळं दुःख काय नाही आहे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ते दुःख आहे. इथं आल्यानंतर कदाचित बोलता येत नसेल, सांगता येत नसेल, परंतु या सगळ्यांचा आवाज म्हणून मी या ठिकाणी सांगतोय की तुम्ही जो निर्णय घेताय किंवा तुम्ही जे करताय तो इथून पुढे तुमचा अपमान करणाऱ्याच्या बरोबर जाऊ नका. अरे तुम्हाला काय दिलं नाही संजय काकांनी, तुम्हाला काय दिलं नाही संजय काकांनी? ठीक आहे, नावं घ्यायची नाहीत ना नाही घेत, परंतु जे कारण इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती सुज्ञ आहे काका, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही नाराज हो माझ्यावर हरकत नाही, पण तुम्हाला बोलावं लागेल. इथं बसणारा प्रत्येक व्यक्ती सुज्ञ आहे, त्याला मी जे काय बोलतो ते समजतंय. अरे ज्याने ज्याने या ठिकाणी घरात बसून मुळमुळ रडले अशा सगळ्यांना नेतृत्व काय असतं ह्याची धमक दाखवली. ज्या पक्षाचा या ठिकाणी गवत उगवत नव्हतं त्याचा अख्खा या महाराष्ट्रामधला झंझावात या जिल्ह्यातून सुरुवात केला. ज्या ठिकाणी काँग्रेस कधी मावळणार नाही त्या ठिकाणी काँग्रेसचा सूर्य सुद्धा मावळून तुम्ही सूर्याप्रमाणे तेजस्वी आहात हे दाखवून दिला. आणि आता जर का तुम्हाला कोण म्हणत असेल की काका जरा थांबा बघूया, जरा थांबा बघूया, तर आता निश्चून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय काका आता तुम्ही थांबू नका आणि असल्यांच्या सोबत कधीच जाऊ नका. ठीक आहे, वरची लोक काय असतील महाराष्ट्र सोडून त्यांच्यासोबत तुम्हाला जे करायचं ते करा, त्यावेळेला सगळी लोक ताकदीनं तुमच्या सोबत राहतील. जो घ्यायचा तो निर्णय घ्या, परंतु ज्याने ज्याने तुम्हाला या ठिकाणी कमी लेखलं, ज्याने ज्याने तुम्हाला हे दाखवून दिलं की बाबा रे आता तुझी गरज नाही आहे, त्यांना दाखवा की बाबा माझ्याशिवाय पान हलत नाही, माझ्याशिवाय पान हलत नाही हे सांगायची धमक तुमच्यामध्ये आहे. माहित नाही तुम्ही का शांत बसलाय, तुम्हाला काय हवंय सांगा ना काका. खरंच सांगतो, माफ करा, परत परत सांगतोय, कारण मी येताना पहिल्यांदा स्टेजला नमस्कार केला ना, आले आले काकांना नमस्कार केला, कारण मला माहिती आहे माझं तोंड फटकं आहे, काही पण तोंडात जाईल. आज काका माफ करतील तुमच्या साक्षीनं, लक्षात घ्या. काका तुम्हाला अपेक्षित काय आहे? तुम्ही या देशाच्या संसदेमध्ये गेलाय, तुम्ही खासदार झालाय, या देशाचा सगळा अर्थकारण, सगळं राजकारण, सगळं समाजकारण ज्या ठिकाणाहून चालतं त्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुम्ही सभासद म्हणून गेला.
आणि तुम्हाला प्रेमानं पाठवलं, त्या ठिकाणी पोचला. आता तुम्हाला देण्यासारखं या लोकांच्याकडे आहे काय? तुम्हाला देण्यासारखं यांच्याकडे काय राहिलेलं नाहीये. लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, देवाला डोक्यावर ठेवल्यानंतर परत कुठे वरती फेकून देतात काय? त्यामुळे आता तुम्हाला द्यायचं त्यांच्याकडनं संपलंय म्हणून कदाचित म्हणत असेल, परंतु एक लक्षात घ्या, आता जर का तुम्हाला द्यायच्यासाठी त्यांच्याकडे काय नसेल आणि तुम्ही शांत बसत असेल, कशासाठी बसताय? तुमच्या मुलासाठी बसत असाल तर नका बसू. तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, प्रभाकर बाबांना मी फक्त चार वेळा भेटतोय. या चार वेळच्या भेटीमध्ये मी त्यांना ओळखलंय ते, आणि हरकत नाही आहे, कारण तुम्हालाही त्याचा अभिमान वाटेल की तुमचा पोरगा तुमच्यापेक्षा काकणभर सरस आहे. तुम्ही पोराची चिंता नका करू, तुमच्या सोबत असलेला प्रत्येक माणूस तुमच्या बरोबर राहील याची शंका नाहीये, परंतु तुमच्या शिवाय सुद्धा तुमच्या मुलाला डोक्यावर घेऊन नाचायची ताकद या सगळ्यांच्यात आहे, होय का नाही? मग आता तुम्हाला चिंता कोणाची आहे? आता तुम्हाला जर का चिंता करायची असेल तर तुमच्या या सगळ्या मुलांची चिंता करायची आहे. इथं बसणारा कोणतरी माझी माझी कार्यकर्ता असेल, परंतु इथं बसणारा प्रत्येकाला वाटत असेल की मला बाहेर व्हायचं आहे. या सगळ्यांच्यासाठी तुम्हाला बाहेर पडावं लागेल. या सगळ्यांच्यासाठी येणाऱ्या प्रत्येक ठिकाणी काका तुम्ही ढाल म्हणून उभं राहावं लागेल, आणि तीच तर तुमची खरी ताकद आहे. अहो तुम्ही, कारण एक सांगतो, माफ करा, म्हणजे या ठिकाणी काय माझ्या भगिनी आहेत, परंतु महिलावरती प्रेम करणाऱ्या बरेच नेते मी बघितले आहेत, परंतु जर का पुरुषांच्या वरती येणाऱ्या कार्यकर्त्यावरती राजा म्हणून खांद्यावर हात टाकून जर का प्रेम करणारा कोण नेता असेल तो एकमेव sanjaykaka. आणि याचं प्रत्यय तुम्हाला सगळ्यांना आलं असेल, आणि असं जर का असेल तर या सगळ्यांच्यासाठी ढाल म्हणून उभा राहायची ताकद तुमच्यामध्ये असेल. आणि तुम्हाला जर का कोणी उभं घरात असं म्हणून सांगत असेल तर नका ऐकू काका. तुमच्या राजकारणातला एक सर्वोच्च क्षण तुमच्यासाठी झालाय आणि तुमच्या मुलासाठी तुम्हाला करायची काही गरज नाही, हे या ठिकाणी उचलून सांगतो, कारण त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण जीवाचं रान करू. सगळेजण येतात सांगतात का काका तुम्ही घ्याल तो निर्णय? नाही आहे काका, तुम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील की जेणेकरून तुम्हाला दिलेला त्रास, तुमच्या कार्यकर्त्यांना दिलेला त्रास व्याजासकट पूर्ण करता येईल, व्याजासकट पूर्ण करता येईल. अरे इथं काय खुळ लागलंय का? प्रत्येकाने यायचं, काकाजवळ जायचं, ते एक म्हणजे वेळच म्हणलं पाहिजे. कारण येणाऱ्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात टाकून, कारण एक लक्षात ठेवा, नेत्यांना खांद्यावर हात टाकणं किती ओझं असतं, नेत्यांना खांद्यावर हात टाकणं किती ओझं असतं, परंतु इथल्या कुणी मला सांगायचं की संजय काकांनी राजा म्हणून ज्या वेळेला खांद्यावर हात टाकला तेव्हा तुम्हाला कोणाला ओझं वाटलं का? मग हे असताना प्रत्येक जण येतो तुमच्याकडं, काका काका म्हणतो, तुम्ही त्याला गोडरसपणे राजा म्हणता आणि तुमचं काम झालं की निघून जातो. असल्यांना आता जागा नाही. मग तो कुठलाही नेता असू दे, कुठलाही पक्ष असू दे, त्याच्याशी गरज नाहीये. आता एका वक्त्यांनी सांगितलं की तुम्ही तासगाव कवठेमहांकाळसाठी हे बोलवलंय. माझं असं म्हणणं आहे काका, आता तुम्ही काय बोलणार आहे हे मी नाही सांगू शकत, परंतु माझी इच्छा आहे की तुम्ही आजच तारीख डिक्लेअर करावी. इथनं पुढं प्रत्येक तालुक्यामध्ये कधी मेळावा आहे त्याची तारीख तुम्ही डिक्लेअर करा, त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील आणि मग दाखवून देऊ की sanjaykaka काय आहे. अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ज्या ठिकाणी नंदुरबार सोडून सांगली अशा दोनच ठिकाणी इतर कुठलाही उमेदवार निवडून येत नव्हता, अशा वेळेला काही लोक एकत्रित आली आणि नेतृत्व स्वीकारून काकांनी ज्यावेळेला हे सगळं केलं त्यावेळेला त्यांनी हे सगळं मोडून काढलं. त्यांना आज बाजूला केलं जात आहे आणि तुम्ही आम्ही शांत आहे. कारण का माहितीये? फक्त काकांच्या मुळे. कारण ते बोलून देत नाहीयेत. परंतु आज संवाद नाही हवाय ना, आम्ही संवादासाठी आलोय, आम्ही संवाद केलाच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला कसं कळणार की माझ्या पोटात काय दुखतंय ते? आणि ह्या संवादासाठी आम्ही या ठिकाणी उभारलेलो आहोत, लक्षात घ्या. काका, तुम्ही स्वतःला ओळखलं नाहीये असं मला कदाचित वाटतंय, कारण लक्षात घ्या, तुम्ही ओळखता तुमच्या स्वतःला, माहिती आहे मला, मला चांगलं माहिती आहे. ज्या वेळेला तुम्ही आमदार नव्हता त्यावेळेला माहित आहे इथे सुरेश बापू खा का आले नाहीयेत मिरजेचे, परंतु त्यांच्यापासून म्हणजे ज्या वेळेला काका आमदार नव्हते तेव्हापासून प्रत्येक वाढदिवसाला मी हार घेऊन यायचो, एक प्रेम म्हणून. कवठेमहांकाळ तालुक्याचा जरी असला तरी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ नंतर झाला, त्याच्या पूर्वीपासून हे असताना देखील त्या ठिकाणी बरीच लोक यायची. का तर तुमच्यामध्ये एक नेतृत्व, तुमच्यामध्ये एक दातृत्व, तुमच्यामध्ये एक मातृत्व सगळ्यांनी बघितलेलं होतं. आणि हे बघत असताना ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला कार्यकर्त्यांच्या समोर ढाल म्हणून उभा राहायची ताकद फक्त तुमच्यामध्ये आहे, हे तुम्ही विसरताय असं मला वाटतंय. इथून पुढच्या काळामध्ये कृपया काका, मी जास्त बोलणार नाहीये, मला माहिती आहे अजून खूप जण बोलतील, कदाचित काही जण शिव्या देतील, हरकत नाहीये, परंतु जे आहे ते बोललं पाहिजे, जे आहे ते सांगितलं पाहिजे. जोपर्यंत आई मुलं रडत नाही तोपर्यंत आई पाना देखील सोडत नाहीये. तसंच आज तुम्ही आई आहात आणि आम्ही आज रडतोय, आमच्या मनातल्या व्यथा मांडतोय. तुम्हाला हे समजावं की आम्हाला कशाची तर भूक लागली आहे आणि ती भूक भागवण्याकरता तुम्ही घरात बसून चालणार नाही काका, रस्त्यावरती या, काका रस्त्यावरती या. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या इथं जमणारा माणूस आहे ना तो खूप कमी आहे. ह्याच्यापेक्षा खूप खूप माणसं तुमच्यावरती प्रेम करतात आणि खूप माणसं तुमच्यावरती प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला, परंतु येऊ शकले नसतील. एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, परंतु त म्हटल्यानंतर ताप ओळखणार तुम्हाला नक्कीच माहिती आहे. कारण या ठिकाणी प्रत्येक जण म्हणतो की बाबा लोकसभेच्या वेळेला काकांचा पराभव झाला, विधानसभेच्या वेळेला काकांचा पराभव झाला. मला ठीक आहे, जरा लोकसभा सोडून देऊ, ठीक आहे, कारण बऱ्याच वेळा मला असं वाटत होतं की काकांच्या मध्ये ती धमक आहे की या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, म्हणून विधानसभेच्या वेळेला मला खरंच आईची शपथ देऊन प्रत्येकाने सांगावं की तुमच्या तुमच्या गावात ना, कारण मला वाटतं या तासगाव कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यातून फक्त तीन म्हणजे दोन वाड्या आणि एक त्यांचं गाव सोडलं तर कुठेही मताधिक्य नाही. तुम्ही तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा, आज भूमिपूजन आहे, तुमच्या भूमातेची शपथ घेऊन सांगा, खरंच तुमच्या गावात ना लीड नाही का हो? तुम्ही शांत यासाठी बसलाय कारण तुमच्या गावात नक्की तुम्ही जीवाचं रान करून लीड दिलं होतं, परंतु ही यंत्रणा चुकीची होती. काका लक्षात घ्या, तुम्हाला तुम्हाला फक्त पाडण्याकरता या ठिकाणी उभा केलं होतं, तुम्हाला फक्त पाडण्याकरता या ठिकाणी उभा केलं होतं आणि याची सर अजूनही आमच्या मनामध्ये आहे. कारण जीवाचं रान करून आम्ही लढलं असताना का आमच्या आमच्या गावातून आम्हाला मताधिक्य मिळत नसेल तर आमची लायकी काय? रांजणी गावामध्ये आम्ही एकत्र बसलो, सगळ्या युवकांनी एकत्र येऊन प्रयत्न केला होता, हजार ते बाराशेचं लीड जाईल हे सुद्धा बघितलं, मतदार याद्या येऊन परत बसलो, एक एक वरती टीक केली, तुम्हाला पाहिजे असेल तर ते सगळं देतो, लक्षात घ्या. आणि टीक केल्यानंतर लक्षात येतं की अरे आणि या सगळ्यांनी मतदान केलं, हे आपली माणसं आहेत, मग मताधिक्य का नाही? तुमच्या लक्षात घ्या काका, एक मोठी शक्ती तुम्हाला पाडायसाठी तयार होती आणि त्यांनी हा प्रकार केलाय. या लोकांना ज्या वेळेला गरज येईल किंवा ज्या वेळेला येईल त्यावेळेला फाट्यावर अडवायची तयारी तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून त्या ठिकाणी सांगतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला परत एकदा विनंती करतोय की तुमच्या मनातला निर्णय घेऊ नका, आमच्या कार्यकर्त्याच्या मनातला जो निर्णय आहे तो तुम्ही या ठिकाणी घ्यावा, ही विनंती करतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मंडळी.